बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय मोठी बातमी, सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयासंदर्भातली. संपूर्ण देशाचं लक्ष ज्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे लागलेलं होतं तो निर्णय अखेर आलाय. यापुढे निवडणुका बॅलेट पेपरवर होणार नाही तर निवडणुका ईव्हीएम वरच होणार असं सुप्रीम कोर्टानं आज सुनावणीच्या दरम्यान स्पष्ट केलंय. ईव्हीएम संदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली, त्यानंतर कोर्टाकडून हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे विरोधकांकडून ईव्हीएमच्या बद्दल जे प्रश्न उपस्थित केले जात होते, ईव्हीएमवर निवडणुका घेतल्या जाऊ नयेत अशा प्रकारची मागणी केली जात होती, याबद्दलच्या अनेक याचिका या सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेल्या होत्या. त्या याचिकांच्या सुनावणीच्या दरम्यान सुप्रीम कोर्टानं अतिशय महत्त्वाचं हे मत मान-, मांडलेलं आहे. त्यामुळे विरोधकांना जी आशा होती, आस लागलेली होती की सुप्रीम कोर्टाकडून आपल्याला दिलासा मिळेल आणि बॅलेट पेपरवर निवडणुका होतील, तर तसं काही होणार नाहीये.
आम्ही ते ओरली म्हणले की आम्ही बॅलेट पेपरवर परत जाणार नाही असं कोर्टाने सांगितलंय. बॅलेट पेपरवर परत जायचा विषय नाहीये. ईव्हीएम मध्येच काय सुधारणा करता आली व्हीव्हीपीएटी मध्ये. कोर्ट म्हणलं की आम्हीच सुरुवातीला व्हीव्हीपीएटी हा प्रकार आणला, त्याच्यानंतर एका विधानसभा मतदारसंघात रॅन्डम बूथला आम्ही व्हीव्हीपीएटी मोजायचो, त्याच्यानंतर आम्हीच तो वाढवून पाच बूथ केले एका विधानसभा मतदारसंघात. तर त्याच्या संबंधी आम्ही आमची जजमेंट देऊ की ह्याच्यात अजून काय सुधारणा करण्यात येईल.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी प्रशांत लीला रामदास आपले दिल-, दिल्लीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जातोय. प्रशांत, हा निर्णय म्हणजे आज जे मत मांडलेलं आहे सुप्रीम कोर्टानं, ते मत विरोधकांना किती मोठा धक्का आहे आणि सरकारला किती मोठा दिलासा आहे?
विलास, जर बघितलं विरोधी पक्षांच्या वतीने एक मोहीम राबवण्यात आली होती ईव्हीएमच्या संदर्भात. त्यांनी म्हटलं होतं की ईव्हीएम हे जागतिक आणि जागतिक स्तरावर अनेक देशांमध्ये बंद आहेत.
हम्म.
मोठे मोठे देश जे आहेत त्यांनी ईव्हीएम बंद केलेला आहे आणि ते सेट बॅलेट पेपरवर निवडणुका घेतात. ते जर घेऊ शकतात तर भारत का घेऊ शकत नाही, अशा प्रकारची मोहीम आणि वारंवार विरोधी पक्ष यावरती सरकारवरती आरोप करतो. या संदर्भात एडीआर जे एक एन जी ओ आहे, एडीआरच्या वतीनं आणि इतर काही याचिकाकर्त्याच्या वतीने एक याचिका ज्या आहे त्याच्या सुप्रीम कोर्टात दाखल झाल्या होत्या. सुप्रीम कोर्टात यावर आज सविस्तर सुनावणी झाली. सकाळी साडेदहा वाजता या सुनावणीला सुरुवात झाली होती. त्यावेळी केंद्रीय निवडणूक आयोगाचे काही अधिकारी अनुपस्थित होते, त्यामुळे पुन्हा एकदा दुपारी या संदर्भात सुनावणी झाली. त्यावेळेस प्रथमतः जेही एडीआरची बाजू आहे ती मांडण्यात आली. त्यानंतर आता ज्या संदर्भातली स्पष्ट माहिती पुढे येते की साधारणतः बघितलं ज्या पद्धतीने आपल्याला सुप्रीम कोर्टातले वकील सिद्धार्थ शिंदे यांनी माहिती दिली आहे, त्यांनी स्पष्ट केलं आहे की
बरोबर, मी येतो प्रशांत तुमच्याकडे, तुमच्याकडून याबद्दलची अधिक तपशीलवार माहिती घेऊ. पण आता अतुल भातखळकर आपल्या सोबत आहेत, भाजपचे आमदार. अतुलजी, या निर्णयाच्या वरची तुमची पहिली प्रतिक्रिया?
अत्यंत स्वागतार्ह, पुरोगामी, प्रगतीच्या दिशेने टाकलेला निर्णय आहे.
हम्म
आणि ईव्हीएम वर निवडणुका झाल्या म्हणजे भाजपला फायदा होतो, हा विरोधी पक्षांचा खो दादांत खोटा मूर्खपणाचा प्रचार आहे.
हां.
हेच विरोधी पक्ष आहेत ना, ईव्हीएम वर आत्ताच कर्नाटकमध्ये काँग्रेस जिंकली, तेव्हा ईव्हीएम नव्हतं का?
हम्म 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 हम्म
पाच वर्षापूर्वी छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान इकडे काँग्रेस जिंकली तेव्हा ईव्हीएमच होतं. दोन हजार नऊ ला काँग्रेस जिंकली.
बर, म्हणजे आपला विजय झाला तेव्हा ईव्हीएम चांगलं आणि पराभव झाला तेव्हा ईव्हीएम वर शंका, अशी परिस्थिती आहे.
अशीच परिस्थिती आहे. आणि भ्रमिष्ट आणि हताश झालेले विरोधक कुठल्याही मुद्द्यावरनं काहीही आरोप करतायत.
हां हां
सुप्रीम कोर्टाने आज या सगळ्यांची वाट लावून टाकली, ही अत्यंत चांगली बाब आहे.
हम्म
आणि शेवटी ईव्हीएम मुळे निवडणुकीचे निकाल लवकर येतात, वेळेवर येतात आणि त्यामुळे प्रक्रिया लवकर पूर्ण होते.
हां हां
पण विरोधी पक्षाला, काँग्रेसला विशेषतः सवय मतपत्रिकांच्या वेळेला काहीतरी गोंधळ घालून आपण आपल्या बाजूने निकाल करू शकतो अशा वेड्या भ्रमात ते राहिलेले असल्यामुळे ते अशा पद्धतीची मागणी करतायत.
ठीक आहे. हम्म
पण काँग्रेसचं कटकारस्थानाचे मनसुबे हे कधीही फळाला जाणार नाहीत.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. अमरावतीतल्या सभेत उपमुख्यमंत्री फडणवीस बोलतायत, आपण थेट जातोय.